मुंबईत स्वतःचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र बऱ्याचदा वाढलेल्या किमतींमुळे हे घर घेणं अशक्य होऊन जातं. त्यामुळेच आता ज्यांना घर घ्यायचं आहे त्यांच्यासाठी म्हाडाची लॉटरी हे अत्यंत महत्त्वाची असते. आता म्हाडाच्या वतीने ठाणे शहर आणि कल्याणमध्ये 2500 घरांची विक्री करण्यात येणार आहे. त्यामध्ये 1973 घरं प्राईम लोकेशनला असणार असून कल्याणमध्ये देखील 2500 घरांची विक्री होणार असल्याची माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. जुलै महिन्यात 4000 घरांची लॉटरी जाहीर होणार आहे. चितळसर येथे हाऊसिंग स्टॉकमधून उभारण्यात आलेल्या 1173 घरांचा यात समावेश आहे. तर कल्याणमध्येही म्हाडा 2500 घरांची लॉटरी काढणार आहे. त्यामुळे म्हाडाची सर्वाधिक घरं ठाणे आणि कल्याण परिसरात असणार आहे. या व्यतिरिक्त पुणे, नागपूर, नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि कोकण मंडळांमध्ये देखील घरांची बांधकामं सुरू होणार असून लवकरच संबंधित लॉटरी देखील जाहीर होणार आहे. दिवाळीपूर्वी लॉटरी जाहीर होणार असून 2025मध्ये म्हाडाकडून मुंबई मंडळामध्ये 5000 घरांची लॉटरी काढण्यात येणार आहे. ही लॉटरी दिवाळीपूर्वी जाहीर होण्याची शक्यता आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात म्हाडाने 19,496 घरांच्या बांधकामांचं उद्दिष्ट ठेवलं असून त्यापैकी मुंबईत 5199 घरं बांधण्यात येणार आहेत.